नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा कोल्हापुरी पद्धतीचा kat vada. तुम्ही जर या टिप्स आणि या पद्धतीने kat vada बनवला तर तुम्हाला हमखास कोल्हापुरी कटवड्याचा फील येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक टेबलस्पून इतकं तेल घातलं आहे. त्यासोबतच एक चमचा जिरे, एक चमचा धणे आणि एक चमचा पांढरे तीळ घातलेला आहे. हे सगळं अर्धा मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कटाला छान असा रंग येण्यासाठी तीन ते चार कश्मीरी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा याबरोबर परतून घेणार आहोत. त्यासोबतच दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतकं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, ते घालून घेऊयात. हे सगळं मिक्स करून झालं की त्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि दोन इंच आलं घेतलं आहे, ते घालून घेऊयात. हे सगळे जिन्नस साधारण एक मिनिटभर लो फ्लेमवर मी परतून घेतले आहेत. सगळं व्यवस्थित परतून झालं की एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर परतलेला सगळा मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. वाटण बारीक वाटलं जावं यासाठी अर्धा कपच पाणी घातलेलं आहे. त्यासोबतच मूठभर कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये घालून घेऊयात. हे सगळं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने वाटण बनवून घेतलं आहे, ज्यामुळे काय होतं की कटाला एकसारखी कन्सिस्टन्सी येते आणि चवही खूप छान लागते. तर याची आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी एका कढईमध्ये तेलाच्याच पळीने दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान असं कडकडीत तापलं की त्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते घालून घेऊयात. वाटण घालून झालं की लगेच आपण मीठ घालणार आहोत, ज्यामुळे मसाला एकदम व्यवस्थित परतला जाईल. त्यानंतर चिमूटभर हळद घातली आहे, त्याचबरोबर चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की मसाला परतण्यासाठी वेळ मिळावा यासाठी त्याच मसाल्याचं पाणी घातलं आहे. पाणी घालून झालं की एक मिनिटभर मीडियम हीटवर मसाला छान परतून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि दोन टेबलस्पून इतका कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कोल्हापुरी kat vada बनवतोय त्यामुळे तिखट थोडंसं जास्तच घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून लो फ्लेमवर एक मिनिटभर झाकण ठेवून मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत.
झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी तर्री सुटलेली आहे. याचाच अर्थ मसाले हे खूप छान शिजले गेलेले आहेत. तर या स्टेपला दोन ते तीन ग्लास इतकं गरम पाणी घालायचं आहे, ज्यामुळे कटाला खूप मस्त अशी तर्री सुटेल. एक उकळी आली की थोडंसं चिंचेचं पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचाभर गूळ किसून घातलेला आहे, ज्यामुळे टेस्ट बॅलन्स राहील. तर इथे सगळे जिन्नस घालून झालेले आहेत. या स्टेपला आपण दोन ते तीन मिनटं कट छान शिजवून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. या स्टेपला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपला कट हा पूर्णपणे तयार झालेला आहे. तर पुढे आपण बटाटेवड्यांची तयारी करूयात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये एक कप इतकं बेसन पीठ घेतलं आहे. त्याचं वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम इतकं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक बॅटर बनवायचं आहे. तर इथे मी सुरुवातीलाच पीठ चाळून घेतलं होतं, ज्यामुळे पिठाच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर इथे मला एक कप बेसन पिठासाठी साधारण एक ते दीड कप इतकं पाणी लागलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. तर इथे आपण साधारण दहा ते पंधरा मिनटं याला रेस्ट देणार आहोत. तोपर्यंत आपण बटाटे वड्यांचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये अर्धा टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आहे. त्यानंतर सहा ते सात लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, दोन हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतली आहे, ती घालून घेऊयात. हे सगळं अर्धा मिनिट लो फ्लेमवर परतून झालं की त्यामध्ये चिमूटभर हळद घालून चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस हा बंद करायचा. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम इतका उकडून स्मॅश केलेला बटाटा घेतला आहे, तो घालून घेऊयात. बटाटा हा नेहमी गॅस बंद करूनच घालायचा, नाहीतर बटाट्याला पाणी सुटतं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. तर इथे बटाटे वड्यांचं मिश्रण तयार आहे. याचे आता आपण वडे बनवायला घेऊयात. तुम्हाला ज्या शेपमध्ये बटाटे वडे बनवायचे आहेत त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता वड्यांना मी गोल शेप दिलेला आहे. याच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतले आहेत. तर आता आपण वडे तळायला घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये हाय फ्लेमवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल तापलं की या पद्धतीने आपण तेलात वडे सोडणार आहोत, ज्यामुळे तेलात वडे अगदी व्यवस्थित सोडले जातात. तर याच पद्धतीने दुसरा वडा देखील तेलामध्ये सोडलेला आहे. मीडियम हीटवर वडे छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
वड्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे. या स्टेपला वडे प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने बाकीचे वडे मी तळून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता मस्त असे वडे तयार झालेले आहेत. त्यासोबतच कोल्हापुरी झणझणीत असा कटसुद्धा तयार झालेला आहे. तर मग सर्व करूयात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.